आम्हाला किती जागा निवडणुकीत जिंकायच्या आहेत व किती जागा लढवायच्या आहेत याचा सर्व ठोकताळा आम्ही केला आहे. याची सर्व बोलणी करायचा अधिकार हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे. म्हणून जेव्हा बोलणी होईल, युतीशी जी बोलणी होईल ती कशी होईल या सर्वांवर ते अवलंबून असेल. याचबरोबर महायुतीमधून आम्ही लढणार आणि महायुतीचाच भगवा मुंबई महानगरपालिकेवर फडकवणार हा एक आमचा स्टँड असल्याचे पत्रकार परिषदेमार्फत पालकमंत्री संजय शिरसाठ यांनी स्पष्ट करीत विविध मुद्द्यांवर आपले मत प्रकट केले.
आम्हाला किती जागा जिंकायची किंवा आता किती जागा येणार आहे, किती जागा मागायच्या याचं सगळं ठोकताळा आम्ही केलेला आहे आणि त्याची बोलणी करायचा अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना आहे. म्हणून जेव्हा बोलणी होईल, युतीच्या बोलण्या कशी घडते यावर सर्व काही अवलंबून असणार.
सुनील तटकरे हे भाजपच्या वाटेवर आहे असा दावा तुमचे आमदार महेंद्र दळवी यांनी केला. त्याकडे काय information?
नाही, या संदर्भात मला काही सांगता येणार नाही. ते सर्व कोकणातले असल्यामुळे त्यांना त्यांचे राजकारण माहिती असावं जास्त, परंतु या संदर्भात अधिकृत मला काही माहिती नाही.
सोबतच पार्थ पवार यांच्या जमीन प्रकरणात, म्हणजे पार्थला सोडण्यात जमीन प्रकरणात सुनील तटकरेंचा साथ होता असंही ते दळवी म्हणाले.
आता त्या संदर्भात मी काही स्पष्टीकरण देऊ शकत नाही. त्याचं ते तटकरे आणि ते आमचे थोरवे तेच जास्त बोलू शकतात.
ताजी बातमी आली, मुंबईच्या अंधेरी भागामध्ये एका घरातील टॉयलेटमध्ये टँकमध्ये फ्लॅश टँकमध्ये शेकडो मतदार ओळखपत्र सापडलेले आहे.
आता ही कुणाची आहेत, कुणी लपवली याची चौकशी झाली पाहिजे. आणि टँकमध्ये आणि ते फ्लॅश करणाऱ्या टँकमध्ये ओळखपत्र टाकून नेमकं त्यांनी काय मिळवलंय हाही संशोधनाचा भाग आहे. पण अशा प्रकारचं रॅकेट निश्चित चालत होतं हे त्याच्यावरून दिसून येते.
ते प्रत्येक
म्हणून याचं याची चौकशी झाली पाहिजे आणि हा गंभीर गुन्हा म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
पण प्रत्येक वेळेस असं काही झालं की तुमच्याकडेच बोट येतं, म्हणजे सत्ताधारीच हे सगळं करतात असं म्हणतात.
नाही, निवडणूक आयोगाच्या
आता ते त्याच्या ओळखपत्रावर नाव असतील, एरियाचं नाव असेल, तिथलचं असलेलं लोकप्रतिनिधीचं नाव लोकप्रतिनिधी सर्वांना माहीत असेल, म्हणून याचं अत्यंत गांभीर्यपूर्वक याची चौकशी झाली पाहिजे.
पण निवडणूक आयोगाचा कारभार पुन्हा या निमित्तानं तुमच्याकडे बोट दाखवत असताना चव्हाट्यावर येतोय.
अहो, हे ओळखपत्र कोणी जमा केले, कोणी काढले, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता निवडणूक आयोगाने ओळखपत्र वाटपाचं काम केलेलं आहे, पण जमवण्याचं काम थोडी निवडणूक आयोग करत असतो. तिथलच्या स्थानिक कोणता जो कोणी पुढारी याच्याशी संबंधित असेल त्याच्यावर का गुन्हा दाखल करा.
उद्धव ठाकरेंचा एक आग्रह सुरू आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत राज ठाकरे आले तर काँग्रेस एकत्र येणार नाही अशी जी चर्चा आहे, त्यावर उद्धव ठाकरे काँग्रेस हायकमांडच्या संपर्कात आले आहे आणि आपण कसं एकत्र राहावं हे सांगण्याचा, समजावून सांगण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
आता हे दिल्लीला कोणत्या माला भेटायला जात आहे?
स्वतःचा टाइम जेव्हा आला ना, त्या टायमाला यांना ते राहुल गांधी जे सामन्याच्या फ्रंट पेजवर छापायचे खास जी आहे ती त्यांना स्वस्त बसू देत नाही आणि तो राहुल गांधी यांच्याकडे पाहायला तयार नाही. सोनिया गांधी तर कधी बोलतच नाही. यांची अवस्था ना घरकाना घाटका झालेली आहे. ज्यांच्यासाठी यांनी अट्टहास केला होता ना त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी, त्या राष्ट्रवादीने काँग्रेसने सत्ता स्वतः सत्ता भोगून घेतली आणि आता यांना टाटा बाय बाय केलेला. आता यांनी झालेली चूक लपवण्यासाठी हा इतरांवर आरोप प्रत्यारोप करायचे, परंतु काय नुकसान झालं याची जर त्यांनी चिंतन मनन केलं तर त्याच्या लक्षात येईल ही काँग्रेस ना पहिले कधी कुणाची होती ना आजही कुणाची, भविष्यातही राहणार नाही. म्हणून आता अकेला चलोच्या भूमिकेतच त्यांना राहावं लागेल एवढं मात्र निश्चित आहे.
नाही, पण भाजप मुंबईत आमचीच ताकद आहे असा एरवी त्यांचा दावा होता आणि आता सगळे सोबत यावे म्हणून धडपड सुरू आहे.
ताकद कसली आली आता? काय तुम्ही नाटकातल्या राजासारखं बोलत जर असाल तर त्याला काय बोलावं? तो चेहरा जो राज तो घातलेला चेहरा किंवा मेकअप केलेला चेहरा कधी तर तो पुसाना, स्पष्टपणे समोर या ना लोकांच्या. मुंबईमध्ये तुमची ताकद होती, मग एवढे आमदार कमी कसे झाले? तुमचे एवढे असलेले नगरसेवक गेले कसे? हा प्रश्न कधी विचाराल का नाही? म्हणून तुमची ताकद वगैरे काही राहिलेली नाहीये. आता तुम्हाला प्रत्येकाच्या कुबड्या घेऊनच पुढे जावं लागेल.
मनसे सोबत नको असं म्हणणाऱ्या काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांचं असं म्हणणं आहे की ताकद आमची काँग्रेसची आणि निवडून येणारा मनसेचा, म्हणजे मेहनत आम्ही करायची आणि नगरसेवक असं एक बोललं जाते अक्षरशः.
आता हे असे सगळे एकमेकाच्या विरोधात बोलतील आणि महाविकास आघाडी टिकणार नाही. सगळेजण स्वतंत्र स्वतंत्रपणे लढतील हा त्याचा संदेश त्यांनी काँग्रेसने दिलेला आहे.
तर आता तुम्ही पक्षांतरासाठी आचारसंहिता असं म्हणतात आणि आज आता गोपीचंद पडळकर यांच्या पुढाकारानं शिंदे गटात म्हणजे तुमच्याच पक्षाची अनेक कार्यकर्ते रवींद्र चव्हाण.
बरोबर.